हॅलो फ्रेंड्स, तर 2-3 दिवस छान असे गावाला गेले होते आणि मस्त असं माइंड फ्रेश होऊन म्हणजे झालं होतं. असं म्हणजे 2-3 महिन्यानंतर गावी गेलं ना की म्हणजे खूप छान वाटतं. पण गावी गेल्याच्या नंतर ना मुंबईला येऊच वाटत नाही लवकर. पण काय करणार, म्हणजे आपल्या इकडे काम असतं किंवा मग काय म्हणजे थोडाफार व्यवसाय असतो, आपलं इकडेही घर असतं, त्यासाठी मग परत आपल्याला इकडे यावंच लागतं. तर म्हणजे 2-3 महिन्यातून असं गावी गेलंच पाहिजे. त्याच्यामुळे ना खूप छान असे बदल होतात. म्हणजे मुंबईला आल्याच्या नंतर परत नव्याने काहीतरी सुरुवात करतोय असं वाटतं. तर इथे ना म्हणजे आदल्या दिवशी रात्रीच आम्ही पोहोचलो होतो. मग मी फक्त लादी वगैरे पुसून घेतली होती आणि किचन वरच्यावर पुसून घेतलेला. रात्री पिल्लू काय लवकर झोपली नव्हती, त्याच्यामुळे मग सकाळी आम्ही निवांत उठलो आणि त्यानंतर म्हटलं मग आता थोडीफार साफसफाई करून घ्यावं, त्यानंतरच फ्रेश वाटेल. मग सगळ्यात आधी मी इथे किचन वगैरे स्वच्छ असा पुसून घेतला. स्वयंपाक वगैरे म्हणजे जास्त काय असे तेलकट डाग वगैरे नव्हते, फक्त धूळ होती, त्याच्यामुळे मी छान असा पुसून घेतला. आता इथे फ्रीज बघू शकता, जाताना मी म्हणजे जायच्या अगोदर 2-3 दिवस साफसफाई केली होती, त्यामुळे फ्रीजवरती काय पसारा वगैरे नव्हता. आणि म्हणजे माझा फ्रीज आतमधूनही खूप काय म्हणजे असं खराब नसतो, त्याच्यामुळे फ्रीज वगैरे छान होता, तिथे काही जास्त मला मेहनत घ्यायला लागली नाही. सगळ्यात जास्त खराब होतं ते म्हणजे माझ्या पूर्ण तिन्ही गॅलऱ्या, म्हणजे जो बाहेरचा स्पेस आहे ना तो खूप म्हणजे एवढी धूळ आली होती ना, म्हणजे असं धुळीचा पूर्ण थर लागलेला. तर इथे मी पूर्ण म्हटलं पुसून घेण्यापेक्षा ना सगळं हे पूर्ण व्यवस्थित असं धुवून म्हणजे घ्यावं, म्हणजे कसं सगळी घाण निघून जाईल. कारण गॅलरीमध्ये सारखं पाय ठेवला जातो, मग तीच धूळ ना आतमध्ये लादीवरती येते. आणि माझी कामं चालू असताना ना पिल्लूची मध्ये मध्ये इथे करणं चालूच असतं. वायपर मी घेतला ना की तिला तो पाहिजेच असतो आणि अजिबात देत नाही हातामध्ये, कसं तरी म्हणजे करून तिच्याकडनं घ्यावा लागतो. आता असं मला वाटतंय की ज्या वस्तू तिला पण लागतात ना त्या म्हणजे घरामध्ये डबल डबल वस्तू आणून ठेवाव्या, म्हणजे एक तिला होईल आणि एक मला होईल. त्यानंतर इथे किचनची गॅलरी माझं धुवायचं चाललेलं, तिथल्या तिथे म्हणजे वॉशिंग मशीनचा नळ आहे, त्याच्यामुळे काय वाटत नाही. आता इथे बघा वायफर घेतलेला म्हणून रडायचं चाललेलं आणि तिच्या हातात दिल्यावर रडायची बंद झाली. तिलाच असं काम करायचं होतं. कधी कधी वाटतं मी जाऊन जाऊन असं झोपावं, म्हणजे ही सगळं काम करेल. त्यानंतर इथे गॅलरी वगैरे धुवून माझी झाली होती. आता ही हॉलची गॅलरी ही तुम्ही बघू शकता किती म्हणजे तिथे पाय ओटलेले दिसतात. इथे ना म्हणजे हॉलची गॅलरी आणि बेडरूमची गॅलरी तिथेच जास्त करून धूळ येते. तर इथे पिल्लूचा बाहेर घोडा वगैरे होता. आता रोज ऑलमोस्ट मी त्याला म्हणजे जेव्हा ती खेळायला घेते ना तेव्हा मी तिला पुसून वगैरे देते. म्हटलं आता त्याच्यावरती जास्तच धूळ झाली होती, म्हटलं धुवूनच घ्यावा. मग तिचा घोडा वगैरे धुवून ठेवला आणि मग गॅलरी वगैरे छान अशी धुवून घेतली. तिथेही म्हणजे बाहेरच्या गॅलरीमध्ये आम्ही बसतो कधी कधी, म्हणजे बाळाला खायला वगैरे मी घालते, त्याच्यामुळे ही गॅलरी मी एकदम स्वच्छ ठेवते. म्हणजे घराचाच जरी गॅलरी असली तरी तो आपल्या घराचाच भाग आहे, त्याच्यामुळे मी इथे म्हणजे रोज जरी धुवत नसले ना, 2-3 दिवसातून जास्त ज्यावेळेस मला म्हणजे असं वाटेल की धूळ झाले त्यावेळेस मी धुते आणि रोज ऑलमोस्ट लादी पुसताना मी इथे पुसून घेत असते.
तर इथे माझं हे काम करायचं चाललेलं आणि म्हणजे असं खूप धूळ होती, मला 2-3 म्हणजे बकेट पाणी लागलं इथे हे सगळं धुवायला. इथे बघू शकता तुम्ही किती धूळ होती. तर इथे माझं धुता धुताना पिल्लू म्हणजे असं बाजूला उभी होती, तर तिला म्हणजे तिच्यावरती लक्ष ठेवता ठेवता सगळं करावं लागतं. नाहीतर मग इकडे कामात बिझी असले ना की म्हणजे दुसरं काम नक्कीच तिकडे तिचं वाढवून ठेवायचं चालू असतं. तर इथे माझं हे गॅलरी वगैरे पुसून म्हणजे धुवून झालं होतं. त्यानंतर ना जी बेडरूमची गॅलरी ना ती पण खूप घाण झालेली, ती पण मला धुवून घ्यायची होती. बेडरूमची गॅलरी मी म्हणजे बाहेरच्या गॅलरी तरी मी पुसून घेते, पण बेडरूमची गॅलरी ना 1-2 दिवसानंतर धुतेच धुते, कारण म्हणजे तिथे मच्छर वगैरे व्हायला नको म्हणून मी तिकडे म्हणजे स्वच्छ साफ ठेवत असते. तर इथे पाहू शकता बेडरूमच्या गॅलरीमध्ये पण किती सारी घाण आहे. आणि माझं इकडे म्हणजे मी ना झाडू वगैरे आणायचं माझं तिथे चालू होतं. तर हे बघा हिचं चाललेलं म्हणजे एवढं फास्ट म्हणजे ना मी ओरडल म्हणून तिकडनं पटपट असं पाणी घेत होती बकेटमधून आणि आतमध्ये टाकत होती. कामं वाढवण्याचंच काम करते ती. मग इथे छान असं सगळं गॅलरी वगैरे माझ्या धुवून झाल्या होत्या. बाहेर साफसफाई केल्यामुळे एवढी घाण नव्हती, पण थोडीफार धूळ उडली होती. म्हटलं आता साफसफाई करतेच आहे तर वरच्यावर सगळं साफ करून घ्यावं, नाहीतर काय होतं म्हणजे असं म्हटलं ना की हे राहू दे उद्या करते, तर मग ते म्हणजे काम राहूनच जातं, म्हणजे त्यात ते करायचा इंटरेस्ट येतच नाही. त्यामुळे म्हटलं हातासरशी सगळे कामं करून घ्यावे. आणि मी म्हणजे टीव्ही आणि आरसा म्हणजे पुसताना ना मी नेहमी असं कॉटनच्या कोरड्या फडक्यानेच पुसत असते, पाण्याने न पुसता, कारण पाण्याने पुसलं ना की तेवढ्यापुरतं ते म्हणजे छान दिसतं, पण त्यानंतर उलटं म्हणजे जेवढी काच स्वच्छ आहे ना त्याच्यापेक्षा घाण दिसते. त्याच्यामुळे ना मी इथे कोरड्या फडक्यानेच पुसून घेत असते. आता वरती तिथे पण धूळ बसते जास्त, तिथे पण वरच्यावर पुसायला लागतं, नाहीतर मग कसं म्हणजे ते सगळं हॉलमध्येच आहे ना, बाहेरून कोणी आलं तर चांगलं वाटत नाही. आता हा सगळा गावावरून आणलेला पसारा होता तो सगळा तसाच एक साईडला लावून ठेवलाय, कारण त्याच्यामध्ये ना बॅगामध्ये म्हणजे खूप सारे कपडे ते धुवायला घ्यायचे. त्यानंतर मी रोज मॉपने लादी पुसत असते, पण आठवड्यातून एकदा तरी ना मी असं म्हणजे एका म्हणजे असं फडक्याने लादी पुसून घेते, कारण मॉपने ना म्हणजे पूर्ण असं कानाकोपऱ्यामध्ये लादी पुसली जात नाही. म्हणजे ते वाटतं सोपं, पण तेवढी स्वच्छ लादी निघत नाही. म्हणजे जेवढी स्वच्छ लादी आपण ह्या फडक्याने पुसून घेतो ना तेवढी स्वच्छ लादी मॉपने पुसली जात नाही. त्यामुळे आज बऱ्यापैकी घाण होती, म्हटलं जरा म्हणजे असं फडक्यानेच लादी पुसून घ्यावी, म्हणजे कसं कानाकोपऱ्यामधून सगळं असं स्वच्छ निघेल. त्यानंतर इथे पाहू शकता की सगळं असं माझं पूर्ण तयार म्हणजे तयारी झाली होती, साफसफाई करून झाली होती, लादीही पुसून झाली होती. त्यानंतर दोघी जणी फ्रेश वगैरे झालो आणि मग म्हणजे नाश्ता वगैरे केला, पिल्लूलाही खायला घातलं आणि मग तिला ना थोडा वेळ झोपवलं मी.
तिला झोपवल्याच्या नंतर
ना बाकीचे तर सर्व कामं माझी झाली होती, पण म्हटलं गावावरून ज्या बॅग आणल्यात आणि थोडंफार धान्य होतं, म्हटलं ते सगळं व्यवस्थित लावून घ्यावं. तर इथे माझं चाललेलं बॅगेमधून कपडे काढायचे, म्हणजे जेवढ्या 2-3 बॅग गावाला कपडे नेले होते ना सगळे कपडे धुवायला काढायचे होते, कारण गावी म्हणजे सकाळी म्हणजे कपडे जे घातले ना संध्याकाळी आलं की ते तर कपडे तसेच काढून ठेवायचे, मग येताना मी सगळे तसेच बॅगेमध्ये भरून आणले होते. तर इथे सगळ्यात जास्त कपडे ना म्हणजे पिल्लूचेच होते, कारण तिचं ब्लँकेट, टॉवेल, जे काय गोदडी वगैरे आहे ते सगळं. तर इथे माझे हे 1-2 साड्या होत्या म्हणजे आम्ही वापरल्या नव्हत्या त्या मी काढून ठेवल्या आणि बाकीचे सगळेच कपडे धुवायला घ्यायचे होते.
तर म्हटलं की थोडे थोडे करून कपडे धुवावेत, कारण पिल्लू मला काही एकसाथ एवढे सगळे धुवून देणार नाही. त्यामुळे मग मी काय केलं, तिचे सगळे कपडे आणि म्हणजे आमचे जे रोजचे वापरायचे टॉवेल वगैरे जे काय होतं ना ते कपडे धुवायला काढले. म्हटलं बाकीचे सगळे कपडे ना असं बॅगेमध्ये भरून ठेवावे, म्हणजे दुसऱ्या दिवशी धुवायला होतील, म्हणजे एकसाथ लोडही नाही येणार आणि रशीवरती एवढ्या सगळ्या कपड्यांना जागाही पुरली नसते. त्याच्यामुळे मग थोडे थोडे करून सगळे मी ते धुवायला काढले होते. पिल्लू झोपली होती तोपर्यंत थोडा वेळ कपडे मी ना म्हणजे सर्फमध्ये भिजत ठेवले, म्हणजे म्हटलं पटकन धुवून होतील, कारण जास्त म्हणजे तिचे छोटे छोटे कपडे होते ना, ते म्हटलं म्हणजे पटकन धुवून होतील. तर इथे माझं हे कपडे वगैरे साईडला करायचं चाललं होतं आणि म्हणजे जेवढेच कपडे नेले होते ना तेवढंच सगळं इथं पसारा पडला होता. आणि म्हणजे बाईच्या जातीला ना म्हणजे आयुष्याच्या शेवटापर्यंत कुठेही जा म्हणजे काम हे करावंच लागतं. म्हणजे 2-3 दिवस जरी गावाला म्हणजे मजेत गेले असतील, फ्रेश होऊन आले असेल, तरी पण म्हणजे इकडं आल्याच्या नंतर ही पण एक जबाबदारी असते, ती तेवढ्याच म्हणजे असं हिमतीने किंवा तेवढ्याच जबाबदारीने ती पार पाडायची असते. म्हणजे प्रत्येक माझंच नाही, प्रत्येक महिलेचं असंच आहे, म्हणजे कुठेही जा तिला तिथल्या जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतातच. तर असो, आता काय हे म्हणजे आयुष्य आपलं आणि हे असंच आपलं पुढे जाणार आहे. ह्या सगळ्या गोष्टींना म्हणजे पॉझिटिव्ह दृष्टीने घेऊन म्हणजे चांगला विचार करूनच आपण पुढे गेलं पाहिजे. सो तसंच मग आता काय कितीही कोणाला काही सांगितलं तरी जे काय आहे ते आपल्याला करावं लागणारच आहे. मग त्याच हेतूने मी आपलं काम म्हणजे हाती घेतलं. म्हणजे आता म्हटलं झोपायला वगैरे काय नको, कारण एवढा सगळा पसारा बघून अजिबात झोप आलीच नसते. इथे बघू शकता एवढी सगळी कपडे धुवायला निघली होती. कपडे वगैरे धुवून माझी म्हणजे झाली होती. तेवढ्यामध्ये माझं पिल्लू लगेच इथे उठलं होतं. तर ती उठल्याच्या नंतर ना मग मला जास्त काय म्हणजे असं पाण्यातलं काम करायला भेटतच नाही, कारण ती खूप म्हणजे सारखी पाण्यामध्येच खेळत असते. त्याच्यामुळे मग ती जोपर्यंत जागी असेल ना तोपर्यंत नाही मी हे करत. त्यानंतर ना मग इथे छान असं म्हणजे काम उरकलेलं, मग म्हटलं जरा वेळ भेळ खावी. गावावरून शेवचिवडा आणलेला, कांदा टोमॅटो कापून छान अशी भेळ खाल्ली. त्याच्यानंतर मग मस्त असे कपडे सुकत टाकले आणि मग असा संपला आजचा दिवस. तर म्हणजे कुठे गावी जा किंवा मुंबईला ये, कुठेही ये, म्हणजे जिथे कुठं आपलं घर असेल तिथे टापटीपणा ठेवावाच लागतो आणि त्यासाठी म्हणजे एवढं सगळं काम करावंच लागतं. चला तर मग बाय बाय, भेटूया आपण उद्याच्या नवीन.
आणि हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओच्या खाली एक छानशी कमेंट करा आणि वाटलंच तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब.